मित्रांनो, जय शिवराय. आणि महाराष्ट्राची पंढरी सध्या वारी निघाली, आजपासून वारी सुरू होते आणि बैलगाडा क्षेत्रातली वारी पण 21 जून या तारखेला या बैलगाडा क्षेत्रातली सगळ्यात मोठी वारी पंढरी मानलं जाणारं पेडगावचं मैदान हे संपन्न होतं आहे. आणि याच पेडगावच्या मैदानासाठी कोण कोण आलं आहे या व्हिडिओची सुरुवात आपण एका ठिकाणाहून करतोय, ते म्हणजे पिंगळे या गावातून, पिंगळे खुर्द या गावातून आपण ही सुरुवात करतोय. आणि त्याचं कारण हे तसं आहे, आपल्यासोबत आहे चिमण्या, राजा आणि टायगर, बापू पुरकरांचा टायगर. या तिन्ही नंदींसह आपण इथं आहे. आणि विचारू थोडक्यात, नाव बाई
बघू आता बाईट चालू आहे.
जाकीर बाई, सांगा कधी आले होते?
आता रात्री चालतो ना बाई, 4-5 वाजता आलते इथं. मग बापू नंतर आले संध्याकाळी, त्याच्यानंतर आपण राजा घेऊन 3 वाजले, 3-3:30 वाजले असते आपल्याला.
बर, कधी निघाले होते तिकड?
तिथून बराच टाइम झाला, 3-1 वाजले होते तिथून निघाल. पुरे 12 तासच लागले बाई यायला इथं.
कोण कोण आला होता ना सोबत? कोण कोण आलं? म्हणजे राजा, सम्राट, बाकी कोण आहे अजून?
सम्राट माग आहे, सम्राट निम्म्या रस्त्यात थांबेले माग. सो सगळ्या उभं राहूनच बैल येतो ना, त्याच्यामुळे एक टप्पा त्याला माग. आता येतील मग दुपार लोक.
बर, कसं कसं नियोजन असणार आहे पेडगावच्या मैदानाचं? इतकं मोठं मैदान होत आहे, तुम्ही याच्या अगोदर येऊन गेले पेडगावला?
आता सांग नाही, पेडगावला तर पहिलाच मैदान आहे आता.
पहिलीच वेळ आहे.
हा, चांगल्या तिन्ही बैलाचं चांगलं नियोजन होईल, बघू आता काय होतं.
बर, कुठं थांबले इथं? गावाचं नाव सांगा ना.
पिंगळी गावात.
पिंगळे गाव. काय कसं नियोजन लागलं? नाव बैल विचारू. नाव बाई, कसं नियोजन लागलं?
नियोजन म्हणजे
पिंगळे पिंगळे हे जे गाव आहे, ह्या गावात इथं थांबले तुम्ही.
हा.
आता इतकं 400 किलोमीटर अंतर तुम्ही रन करून आले आणि या ठिकाणी थांबले, व्यवस्था कशी झाली?
हा. व्यवस्था एक नंबर झाली आपली. घरी पण राहत नाही एवढी व्यवस्था एवढी केली सरांनी.
बर बरं बरं, नाव सांगा सरांचं.
राजेंद्र जगदाळे.
बर,
बापूजी मित्र.
बापू कुठं आहे?
गावात जायला कटिंग करायला गेले जरा.
बर बरं बरं, सरांशी बोलू. मित्रांनो, सरांचा परिचय जगदाळे सर. आणि विशेष म्हणजे 400 किलोमीटरहून काही ओळख परिचय नसताना देखील एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी जनावरांसह राहण्याची जागा देण्याची, म्हणजे हे ह्या लोकांच्या प्रती, म्हणजे आमच्या लोकांविषयी प्रेम असलेलं हे महत्त्वाचं दिसून येतं. गुरुजी, सगळ्यात पहिले तुम्हाला धन्यवाद आणि तुम्ही व्यवस्था केली.
आम्ही आमच्या शिवलीला गोशाळेचं भाग्य समजतो.
हम्म, हम्म.
आज महाराष्ट्रामध्ये टॉपला असलेली बैलं, चिमण्या, राजा असेल, टायगर असेल, सम्राट असेल आणि या बैलांची मालकं आता बापू थोडेसे गावात थांबलेत, पण खरं तर sandy shinde यांच्या यूट्यूब चॅनलमुळं माझ्या मुलाची आणि बापूंची ओळख झाली आणि आज महाराष्ट्रामध्ये टॉपला असणारी बैलं आज आमच्या शिवलीला गोशाळेमध्ये मुक्कामी आले.
बर. हम्म, हम्म. बर. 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 हम्म, हम्म.
हा आमचा आनंदाचा क्षण आहे आणि खरोखर मनापासून एवढा आनंद होतोय, कारण आमच्या फार्म हाऊसचं वैशिष्ट्य असं की महाराष्ट्रामध्ये खिलार जातीमध्ये 12 लिटर दूध देणारी राणी गाय आमची.
बर.
आता तिला 26 वर्ष पूर्ण झालेत. अजून एक 26 वर्षापासून आम्ही तिला सांभाळतो.
26 वर्ष पण सांभाळताय तुम्ही? बर.
आणि विशेष म्हणजे माझा मुलगाही पदव्युत्तर शिकलेला, MA B.Ed आहे, पण त्याला या खिलारचा नाद आहे आणि तो सुद्धा एक उच्च शिक्षित मुलगा या अशा गोट्यावरती थांबत नाहीत कोण, पण माझ्या मुलाला खूप नाद आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हिंदू धर्म संस्कृतीमध्ये ही आमची संस्कृती आहे, खिलारचं संगोपन करणं, खिलारचं जतन करणं.
बर. हम्म, हम्म.
आज अखंड हिंदुस्थानामध्ये टॉपला असलेला चिमण्या, ज्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नवाबभाईने ओळख करून दिली की 64 लाख रुपयाला त्याची विक्री झाली.
हम्म, हम्म. बरोबर.
वाघोलीचे शेठ आहेत, त्यांनाही आम्ही ओळखतो. पण हे सगळे बैल आज आमच्या शिवलीला गोशाळेमध्ये आली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
हम्म, हम्म.
उद्या होणाऱ्या हिंद केसरी मैदानासाठी मी माझ्या शिवलीला गोशाळेच्या वतीनं नवाबभाई, शाकीरभाई, जाकीरभाई यांना शुभेच्छा देतो आणि आनंद वाटला.
हम्म, हम्म.
माझी नातवंड आहेत, पुण्यामध्ये आहेत, पण त्यांनी मला बाबा न म्हणता त्यांनी मला एक टोपण नाव दिलं.
हम्म.
ते रात्रीपासून मला माझ्या नातवंडाची आठवण होते.
बर.
इथं सोबत आले नवाबभाई आहेत, आपल्यासोबत शाकीरभाई आहेत, जाकीरभाई आहेत, शाकीरभाई येणार आहेत आणि मला माझ्या नातवंडाने नाव दिले रॉकीभाई म्हणून.
हां, हां. हम्म. बर.
त्यामुळे रात्रीपासून मला नातवंडाची आठवण होते. धन्यवाद.
तुम्ही पैलवान आहे?
नाही, मी कुस्ती खेळलो होतो, पण आता सध्या मी कुस्ती निवेदक म्हणून आहे.
हां. बर.
जसं आता बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक निवेदक आहेत, त्यामध्ये टॉपचे निवेदक सुनील मोरे हे पण माझे विद्यार्थी आहेत.
बर.
पण मी कुस्ती क्षेत्रात वळलो, कारण अखंड हिंदुस्थानमध्ये मोठी कुस्ती बोलकी करणारे आमचे माझे गुरुवर्य शंकरांना पुजारी कोतळीकर, ते सध्या आता वयोमानानं घरी आहेत, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बरेच कुस्ती निवेदक तयार झालो आहोत.
हम्म, हम्म. बर. हम्म.
या भागामध्ये बऱ्यापैकी कुस्ती मैदानाला मी कुस्ती निवेदक म्हणून जात असतो. आणि खऱ्या अर्थानं लाल मातीतला रांगडा खेळ, जसा हा मातीतला बैलगाडी क्षेत्रातला खेळ आहे, तसा कुस्तीतला हा लाल मातीतला रांगडा खेळ तो जतन करण्याचा, जोपासण्याचं काम मी करत आहे.
बर. चांगली गोष्ट आहे. आणि पेडगाव मैदानाची उत्सुकता सगळ्याच महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीनांना, बैलगाडा मालकांना लागलेली आहे. चिमण्या आणि राजा सम्राटचा प्रवास म्हणजे ही पहिलीच वेळ आहे पेडगावच्या मैदानासाठी. काय सांगाल पेडगाव मैदानाविषयी?
पेडगावचं मैदान, पेडगावची फाटी अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म, हम्म.
आणि त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था अतिशय चांगली असते आणि नियोजन करणारे सुनील मोरे असू द्या किंवा टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माझे विद्यार्थी शैलेश बाबा जाधव असू द्या, नियोजन खूप छान करतात.
हम्म, हम्म.
कुठल्याही जनावरावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेतात. आज या ठिकाणी आलेला चिमण्या असेल, राजा असेल, टायगर असेल आणि सम्राट येतोय, यांच्यासाठी पेडगावची फाटी ही अगदी किरकोळ समजतो मी.
हम्म. बर.
निश्चितपणे या बैलांचा विजय गुलाल 100% उद्या असेल आणि त्या गुलालामध्ये मी सुद्धा तुमच्यामध्ये समाविष्ट होईल.
गती लागेल. बर. 100%.
आणि जर संधी मिळाली तर जाकीरबाईला खांद्यावर घेऊन सुद्धा मी नाचेन, कारण इतकं मला आज आनंद होतोय, एवढी चांगली बैला आमच्या इथं विश्रांतीला आलेली आहेत.
हम्म. बर. जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आता तुम्ही या लोकांना ठेवलं, बैल म्हणून ठेवलं, ही बैलांमुळे ओळख झाली, पण तुमच्या दावणीला बैल आहे का?
माझ्या दावणीला 3 बैलं झाली.
हम्म.
पहिला सोन्या झाला, त्याच्यानंतर 2 नंबरला रतन झाला.
बर. हम्म.
रात्री जेव्हा नवाबाईंना मी माझ्या रतन बैलाचा फोटो दाखवला, याच क्वालिटीचा काळ्या कलरचा, तर नवाबाईंनी सांगितलं हा जर बैल माझ्याकडे असता तर त्याचं सोनं झालं असतं.
बर. हम्म.
आत्ता माझ्याकडे जेल्या नावाचा एक बैल आहे आणि आत्तापर्यंत माझ्या दावणीला 3 बैलं झाली.
बर.
परंतु या शर्यत क्षेत्रामधलं माझी नोकरी आणि हे शर्यत क्षेत्र वेगळं पडतं आणि त्यामुळं माझ्या जोडीला असणारा आनंदा बदावले असेल किंवा राजेंद्र सजगणे असेल, ही मला मदत करणारी पोरं.
हम्म, हम्म. बर.
परंतु हे क्षेत्रापासून आम्ही थोडंसं अननोन आहे, कारण या क्षेत्रामध्ये जसं नवाबबाईंनी आणि जाकीरबाई यांनी ह्या बैलाचं व्यवस्थापन करताना मी रात्री पाहिलं, बसायला गादी आहे, खुराक चांगला आहे.
बर. हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि रात्री त्यांना मी विचारलं की जसा एक पैलवान सांभाळला जातो तसं त्यांनी ही बैलं सांभाळले.
हम्म.
त्यामुळे आज ही प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी बैलं उभा राहतात. मला त्या तिघाही भावांचं कौतुक करावं वाटतं.
नक्कीच. आणि तुमच्या शुभेच्छा या राजा चिमण्यासाठी, राजा चिमण्या सम्राटसाठी कामं येऊ आणि तुम्ही गुलालात सहभागी व्हावं याच शुभेच्छा. धन्यवाद.